साताऱ्यात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त सातारा येथे आयोजित करण्यात आलेली जय शिवाजी जय भारत पदयात्रा उत्साहामध्ये संपन्न झाली. गांधी मैदान राजवाडा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आणि पदयात्रेची सुरुवात केली. यावेळी पोलीस अधीक्षक समीर शेख, उपवनसंरक्षक आदिती भारद्वाज, अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. युवराज करपे, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, उपजिल्हाधिकारी महसूल विक्रांत चव्हाण, जिल्हा नियोजन अधिकारी शशिकांत माळी, सातारा नगर परिषदेचे मुख्याधिकारी अभिजित बापट, जिल्हा पुनर्वसन अधिकारी मनोहर गव्हाड, उपजिल्हा अधिकारी अभिषेक देशमुख, प्रांताधिकारी आशिष बारकुल, तहसीलदार नागेश गायकवाड, जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी श्री पाटील म्हणाले, समाजातील सर्व घटक सन्माने जीवन जगत आहेत. याचा आधार छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले स्वराज्य आणि त्यांनी दिलेला हे विचार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन आज देशवासीय जीवन मार्गक्रमण करीत आहेत. जीवनातील कठीण प्रसंगाला कसे सामोरे जावे किंवा अपुऱ्या साधनांसह जीवनात अनेक प्रसंगांचे नियोजन करावे, मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले स्वराज्य आणि कार्य आहे. त्यांचे जीवन आणि चरित्र आजही आपण आपल्या सर्वांना दिशादर्शक आहे. छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले अशा महामानवांच्या जीवनाकडे पाहिल्यास कोणालाही निराशेला सामोरे जावे लागणार नाही. त्यांचे विचार, कार्य सतत आपल्याला दिशादर्शक आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
आजच्या या शिवजयंतीच्या निमित्तानं सातारा जिल्ह्यातील प्रशासनातील माझे सर्व सहकारी अधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्या सोबत माननीय पंतप्रधान यांनी जय शिवाजी जय भारत या पदयात्रेच्या निमित्ताने दिलेल्या कार्यक्रमानुसार आज आपण इथं सर्वजण एकत्र आलेलो आहोत. शिवजयंतीच्या या पवित्र दिनाच्या माझ्या सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना मनपूर्वक शुभेच्छा आहेत. आपण सर्वजण या कार्यक्रमामध्ये आज या ठिकाणी सन्मानाने उपस्थित आहोत. या सर्वांसाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्थापन केलेलं स्वराज्य आणि त्यांनी दिलेला विचार हे आधारभूत आहे, कारणीभूत आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही.
Hello, hello, check, hello, hello.
केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन आजही भारतातील, महाराष्ट्रातील तमाम नागरिक आपल्या जीवनाची मार्गक्रमणा करत असतात. आयुष्यातील सर्वात कठीण प्रसंगाला कसं सामोरं जावं, लिमिटेड किंवा अपुऱ्या साधनानिशी युद्धाचं किंवा सर्व कार्यक्रमाचं नियोजन कसं करावं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि त्यांनी केलेलं कार्य हे आहे. आपल्या सर्वांना हे कार्य, त्यांचं संपूर्ण जीवन हे आधारभूत असणार आहे, दिशादर्शक असणार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, यांच्या जीवन कार्याकडे बघितल्यानंतर कोणत्याही माणसाला आयुष्यामध्ये निराशेला सामोरं जावं लागणार नाही आणि त्यांचे विचार, त्यांचं कार्य हे सतत आपल्याला प्रेरणा देत राहणार आहे. माझ्या सर्व बांधवांना परत एकदा मी शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.